घराचा उंबरठा हा जबाबदारी मागे टाकण्यासाठी नाही, तर जबाबदार बनण्याची एक नवी सुरुवात म्हणून ओलांडला जात असतो. सुखाच्या शोधात माणूस आयुष्यभर धावतो, पण आयुष्य कसं जगायचं हे त्याला दुःख शिकवतं. दुसऱ्याला नावं ठेवताना स्वतःची काय लायकी आहे ते एकदा नक्की बघावं. माणसाने जास्त धुतल्या तांदळासारखं वागू नये. त्रास असतानाही प्रामाणिक राहणं, संपत्ती असूनही साधं राहणं, अधिकार असूनही नम्र राहणं, राग असूनही शांत राहणं यालाच आयुष्याचं व्यवस्थापन म्हणतात. अनुभव मोफत मिळत नसतो, त्यासाठी कधी वेळ, कधी पैसे तर कधी आयुष्य खर्च करावं लागतं. माणूस किती किमतीचे कपडे वापरतो यावरून त्याची किंमत होत नसते, तो इतरांची किती किंमत करतो यावरून त्याची किंमत ठरत असते. आयुष्यात शांत राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्याबद्दल विचार करणे सोडून देणे. उत्तर म्हणजे काय ते प्रश्न पडल्याशिवाय कळत नाही. जबाबदारी म्हणजे काय हे त्या सांभाळल्याशिवाय कळत नाही. पोटाची भूकच शिकवते की कोणतंच काम छोटं नसतं.